नमस्कार शेतकरी बांधवांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्या मेहनतीमुळे देशाला अन्नधान्याची कमतरता भासत नाही, परंतु हवामानातील अनिश्चितता, कमी पाऊस, जास्त पाऊस, गारपीट, कीड, रोग यासारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे तुमचं फार नुकसान होते. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री फसल विमा योजना काढली, ज्याचा लाभ आजपर्यंत बरेच शेतकरी घेत आहेत. हा शेतकऱ्यांसाठी एक ऐतिहासिक निर्णय ठरला आहे. आता यामध्ये पैसे थेट तुमच्या बँक खात्यात जमा होतात, परंतु काही शेतकऱ्यांनी तक्रार केली आहे की अजून त्यांना पीक विमा मिळाला नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की खरीप दोन हजार चोवीस, रब्बी दोन हजार चोवीस आणि आंबिया बहार दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं सरकारने काय केलं, किती शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळाला आणि कोणाला मिळाला नाही याबद्दलची सगळी डिटेल्स आणि कोणत्या राज्यांना किती पीक विमा सरकारने मंजूर केला आहे याच्याबद्दलची सगळीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे जर तुम्ही लाभार्थी असाल तर. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, देशभरातील शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने म्हणजे तीन फेऱ्यांमध्ये, लक्षात घ्या, तीन फेऱ्यांमध्ये एकूण तीन हजार दोनशे कोटी रुपयाचा पीक विमा देण्यात येणार आहे, वितरित केला जाणार आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये किती पीक विमा वितरित केला जाईल तर बाराशे कोटी रुपये, बाराशे कोटी रुपयाचा पीक विमा पहिल्या टप्प्यामध्ये वितरित केला जाणार आहे आणि तो किती शेतकऱ्यांना तर अठरा लाख शेतकऱ्यांना. दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात प्रत्येकी एक हजार कोटीचं वितरण केले जाणार आहे. यामध्ये एकावन्न लाख शेतकऱ्यांचा समावेश आहे. एकावन्न लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळेल. या योजनेत खरीप दोन हजार चोवीस, रब्बी दोन हजार चोवीस आणि आंबिया बहार दोन हजार चोवीस यांचा समावेश करण्यात आलेला आहे. विशेषतः महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान आणि गुजरात या राज्यातील शेतकऱ्यांना याचा सर्वाधिक फायदा होणार आहे. लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आता ही बातमी कोणती तर केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांना याचा सगळ्यात जास्त लाभ होणार आहे. हा निर्णय कोणता तर महाराष्ट्रात सुमारे सहाशे वीस कोटी रुपयांचं वितरण होणार, याचा लाभ आठ पॉईंट सहा लाख शेतकऱ्यांना मिळेल. विशेषतः बुलढाणा, अमरावती, चंद्रपूर आणि विदर्भातील इतर जिल्ह्यांना यामध्ये प्राधान्य दिलं जाणार आहे, कारण हे जिल्हे बरेचसे दुष्काळग्रस्त असतात. आता उदाहरणच घ्यायचं झालं तर बुलढाण्यात एकशे वीस कोटी रुपये, अमरावतीत एकशे पन्नास कोटी रुपयांचं वितरण होणार आहे. मध्य प्रदेशात साडेनऊशे कोटी रुपये बारा लाख शेतकऱ्यांना मिळतील, कारण तेथील शेतकऱ्यांनी या योजनेत मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आहे. यामुळे खरीप आणि रब्बी हंगामातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मोठा आधार मिळेल. तसेच फळपिके आणि आंबिया बहार यांचाही समावेश असल्याने बागायती शेतकऱ्यांनाही दिलासा मिळणार आहे. लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. दोन हजार बावीस आणि तेवीस मधील थकीत पीक विम्याचे पैसेही या योजनेतून वितरित केले जाणार आहे.
आता ज्यांचाही विमा हा दोन हजार बावीसचा शिल्लक होता, दोन हजार तेवीसचा भेटला नव्हता, त्यांना सुद्धा या पैशांचं वितरण केलं जाणार आहे, जर त्यांचा विमा मंजूर झाला असेल तरच. दोन हजार बावीसच्या खरीप आणि रब्बी हंगामातील सहाशे कोटी रुपये थकीत रक्कम ही साडेनऊ लाख शेतकऱ्यांना मिळेल. यासाठी विमा कंपन्यांनी थकीत रकमेची यादी तयार केली आहे आणि ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. यामुळे गेल्या दोन वर्षांपासून आपल्या हक्काच्या पैशाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच दोन हजार चोवीसच्या खरीप आणि रब्बी हंगामात थकीत एक हजार आठशे पन्नास कोटी रुपये सत्तावीस लाख शेतकऱ्यांना लवकरच मिळतील. यासाठी सरकारने विमा कंपन्यांना जलद गतीने काम करण्याचे निर्देश दिले आहेत आणि ऑनलाईन अर्ज प्रक्रिया अधिक सुलभ केली आहे. आता या योजनेचा एक महत्त्वाचा पैलू म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. या डीबीटीद्वारे विम्याची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होते. आता या प्रक्रियेमुळे उशीर, गोंधळ आणि फसवणूक सुद्धा टाळता येते. परंतु आता डिजिटल पेमेंट सिस्टीममुळे प्रक्रिया पारदर्शक, वेगवान आणि सुरक्षित झाली आहे. आता शेतकऱ्यांच्या मनात अनेक प्रश्न असतात, जसे की माझा विमा मंजूर झाला आहे का? आता हा विमा रब्बी, खरीप की फळपिकांसाठी आहे, मला किती रक्कम मिळेल? या सर्व प्रश्नांची उत्तरे अगदी सोपी आहेत. शेतकऱ्यांनी पी एम एफ वाय बीच्या पोर्टलवर जाऊन पॉलिसीचा स्टेटस तपासावा. जर स्टेटसमध्ये मंजूर असं दिलेलं असेल तर रक्कम दाखवत असेल, उदाहरणार्थ पन्नास हजार किंवा ऐंशी हजार रुपये, तर ती रक्कम थेट खात्यात जमा होईल. काही ठिकाणी मंडळ स्तरावर सरसकट विमा मंजूर झाला आहे, म्हणजे त्या मंडळातील सर्व शेतकऱ्यांचा विमा मंजूर झाला आहे. शेतकऱ्यांनी गोंधळात न पडता फक्त त्यांच्या पॉलिसीचा स्टेटस तपासावा आणि खात्री करावी. शेतकऱ्यांना या योजनेचा जास्तीत जास्त लाभ मिळवता आला पाहिजे हे समजून सांगण्यासाठी सरकारने गावोगावी प्रशिक्षण शिबिरे आयोजित केलेली आहे, याचा निर्णय घेतला आहे. आता देशभरात सुमारे चार हजार दोनशे शिबिरे आयोजित करण्यात आली असून या दहा लाखहून अधिक शेतकऱ्यांना प्रशिक्षण मिळणार आहे. या शिबिरांमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा अर्ज कसा करायचा, पॉलिसीचं स्टेटस कसं तपासायचं, नुकसान झाल्यास दावा कसा भरायचा आणि डीबीटीच्या माध्यमातून पैसे कसे मिळतात याची माहिती दिली जाईल. महाराष्ट्रात बाराशे शिबिरे आयोजित केली जाणार असून तीन पॉईंट दोन लाख शेतकरी यामध्ये सहभागी होणार आहेत. ही शिबिरे शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्यासाठी सक्षम बनवतील आणि त्यांचा आत्मविश्वास देखील वाढवतील. हा उपक्रम शेतकऱ्यांच्या मेहनतीला योग्य मोबदला देण्यासाठी आणि त्यांच्या आर्थिक अडचणी कमी करण्यासाठी आहे. आता हवामानातील बदल, अनिश्चित पाऊस, गारपीट आणि कीड रोगांमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते आणि यामुळे त्यांची आर्थिक स्थिती डळमळीत होते. परंतु या पीक विमा योजनेद्वारे शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळेल, ज्यामुळे ते पुढील हंगामासाठी पुन्हा उभे राहू शकतील. विशेषतः बागायती शेतकऱ्यांना फळपिके आणि आंबिया बहार यांचा समावेश असल्याने मोठा दिलासा भेटला आहे. या योजनेअंतर्गत सरकारने एक अतिशय महत्त्वाचं पाऊल टाकलं आहे आणि ते म्हणजे तीन हजार दोनशे कोटी रुपयांचं वितरण केले जाणार आहे. ते कशाच्या माध्यमातून? तर डिजिटल पेमेंट सिस्टीमच्या माध्यमातून. आणि त्याच्यासाठी प्रशिक्षण शिबिरे आयोजित करण्यात आली आहेत, जिथे शेतकऱ्यांना याबद्दलचं प्रशिक्षण भेटणार आहे. जर तुम्ही लाभार्थी असाल मित्रांनो, तर तुम्ही तुमच्या जवळ असणाऱ्या प्रशिक्षण शिबिराचा नक्कीच फायदा घ्या.
महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सारख्या राज्यातील शेतकऱ्यांना याचा विशेष फायदा होईल आणि थकीत रकमेचे वितरण त्या त्यांचा आत्मविश्वास वाढवेल. शेतकऱ्यांनी आपल्या पॉलिसीचा स्टेटस तपासून पाहावा आणि योजनेचा लाभ घ्यावा, आपल्या मेहनतीचे फळ मिळवावे. सरकारचा उपक्रम शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान नक्कीच दिसून येईल. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.